तर प्रफुल्ल पटेल यांचं एक वक्तव्य समोर येत आहे, ते म्हणजे भुजबळांची नाराजी ही टोकाची नसल्याचं प्रफुल्ल पटेल म्हणाले. भुजबळ आमच्या पक्षाचे आधारस्तंभ आहेत असं देखील वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांच्याकडून करण्यात आलंय.
दुर्दैवी दुःखदायी घटना होती जरूर आहे, त्या विषयाबद्दल काही आम्हाला बोलायचं नाही. अधिक काही जे काही आहे ते खरं आहे, पण कोण त्याच्या मागे आहे त्याची तपशील झाल्याशिवाय फक्त एक दोन लोकांनी आरोप करणं आणि सगळ्यांनी म्हणजे त्याच्यावर असा म्हणजे उद्या चला कोणी कोणावरही आरोप करून राजीनामा मागतील आणि त्याच्या म्हणजे सगळ्यांनी होकार द्यायचा असं अजिबात नसते. फक्त जे काही असेल तपशीलचा भाग आहे ना. मुख्यमंत्री आणि जे गृहमंत्री आहेत त्यांनी स्वतः जे सांगितलं त्याच्या पलीकडे मी आणि आमच्या पक्षाने जाऊन काय सांगायचं काय गरज नाही. भुजबळ साहेब आमच्या पक्षाचे आधारस्तंभ आहे, ज्येष्ठ नेते आहे, पक्षाचे संस्थापक आहे 99 पासून, आणि आज आमच्या जे भूमिका जे आम्ही घेतली आहे त्याच्याशी सुसंगत राहिलेले आहे, तेच त्यांचे पुढाकार त्यांनी घेतला होता. म्हणून अशा काही गोष्टीला अतिशय जास्त म्हणजे आपण अधिक महत्त्व देत असतात आणि त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो. असं अजिबात काही नाही. भुजबळ साहेब आम्ही सगळे मिळून राष्ट्रवादी Congress पक्षाला येणाऱ्या काळामध्ये बळकट करण्याचं काम करणार.